श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी मीना औरंगाबादची. मी तशी काही खूप मोठी सेवेकरी नाही, पण जशी सेवा करता येईल मला तशी मी सेवा करते किंवा रोजच केंद्रात जाणे, आरती करणे हे मला रेग्युलर जमत नाही, पण मला जसं वेळ मिळेल तशी मी सेवा करते. माझे पती आणि माझे सासरे हे दोघेही डॉक्टर आहेत आणि माझ्या सासूबाई आणि मी घरीच असतो. घरातले कामं करून आम्ही मुलांना सांभाळतो. तर असेच माझे सासरे काही दिवसांपूर्वी रुग्णांची सेवा करत असताना त्यांना तकलीफ सुरू झाली आणि तकलीफ सुरू झाल्याच्यानंतर आम्ही त्यांना दवाखान्यामध्ये नेले. दवाखान्यामध्ये नेल्याच्यानंतर त्यांना कोरोना झाल्याचं लक्षात आलं आणि कोरोना झाल्याच्यामुळं मग हळूहळू करता आमच्या सर्व कुटुंबांनाच ह्या विळख्यात आम्ही आलो आणि बाकीचे आम्ही सगळे घरी राहून रिकवर होत होतो, पण माझे मिस्टर आणि माझे सासरे यांना जास्त तकलीफ झाल्यामुळं त्यांना ॲडमिट केलं. आणि माझ्या मिस्टरांना माझ्या सासऱ्यांपेक्षा जास्त तकलीफ होती, त्यांना श्वास वगैरे काही घेता येत नव्हतं. माझे सासरे लवकर सुटून घरी देखील आले, पण माझे मिस्टर दवाखान्यामध्येच थांबले, कारण त्यांना श्वास घेण्यास खूप तकलीफ होत होती. आणि हे माझ्या मिस्टरांची तकलीफ पाहून मलाही खूप कसतरी वाटायचं आणि मी रोज स्वामींना एकच विनंती करायची की स्वामी काही करा, काहीतरी चमत्कार करा, पण माझ्या मिस्टरांना या तकलीफीपासून तुम्ही त्यांना बाहेर काढा. तुम्हीच या जगातले सर्वात मोठे डॉक्टर आहात, जे काही करतात ते तुम्हीच करतात, असं मी स्वामींना विनंती करायचे. आणि ज्यावेळेस मी माझ्या मिस्टरांना भेटायला जायचे त्यावेळेस स्वामींना म्हणायचे की तुम्ही माझ्यासोबत चला. आणि माझ्या मिस्टरांची तकलीफ मला पाहवत नव्हती, कारण त्यांना श्वास घेता येत नव्हता, त्यांना बोलताही देखील येत नव्हतं, त्यांची खूप म्हणजे खूप बेकार कंडिशन होती. आता काय करावे हा माझ्या पुढं प्रश्न होता. पण नेहमी मी स्वामींचा जप करायचे, स्वामींना विनवणी करायची की प्रार्थना करायची की स्वामी माझ्या मिस्टरांना लवकरात लवकर बरं करा. मग असे काही दिवस गेल्याच्या नंतर मग माझे मिस्टर हळूहळू नीट होऊन घरी नीट होऊ लागले आणि काही दिवसातच त्यांना डिस्चार्ज मिळाला आणि ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की ज्यावेळेस मला दवाखान्यामध्ये खूप तकलीफ होत होती, मला श्वास देखील घेता येत नव्हता, मला बोलता येत नव्हतं, अशा वेळेस मी फक्त स्वामींचं नाव घ्यायचो आणि डोळे मिटून शांत बसायचो. आणि त्यावेळेस माझ्या डोक्यावरून मला असं वाटायचं की माझ्या डोक्यावरून स्वामी हात फिरवत आहेत आणि ते मला सांगत आहेत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, काही काळजी करू नको, मी तुला काहीही होऊन देणार नाही. आणि ते माझ्या डोक्यावरून माझ्या अंगावरून मायेने हात फिरवत आहेत असं मला भासवायचा. आणि माझ्या कानामध्ये सारखा आवाज यायचा की गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. हे माझ्या मिस्टरांनी मला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला खूप आनंद झाला, कारण मी स्वामींची न कळत जितकी मला होता होईल तितकी सेवा करत होते, तेवढी देखील सेवा स्वामींनी माझी मानून घेतली. मी काही खूप मोठी सेवा करत नव्हते त्यांची, मला होता होईल तेवढेच करत होते.
तरी देखील ती स्वामींनी सेवा माझी मान्य केली. माझ्या मिस्टरांना एवढ्या मोठ्या भयान आजारातून त्यांनी बाहेर काढलं. हे केवळ स्वामींनीच केलं आहे. मी स्वामींच्या मंदिरात गेले आणि स्वामींचे मनापासून आभार मानले. त्यांच्यासमोर साखर ठेवली आणि स्वामींना विनंती केली की स्वामी, अशीच कृपादृष्टी तुम्ही माझ्या परिवारावर आणि माझ्यावर राहू द्या. मला होता होईल तेवढी सेवा मी करत राहीन, हीच बुद्धी तुम्ही मला द्या, कारण या जगाच्या करता आणि करविता तुम्हीच आहात. आणि असं म्हणून मी स्वामींचा त्रिवार दंडवत घेतला. हा जर अनुभव तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. अशक्य हे शक्य करता स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.